नमस्कार, मी अस्मिता गोखले. मुद्दाम तुमच्यासमोर परत व्हिडिओ घेऊन यायचं कारण म्हणजे आज नवघर पोलीस स्टेशनला स्मिता शितोळे आणि आम्ही, माझ्याबरोबर माझ्या दोन भगिनी, अशा सगळ्यांनी मिळून महाकाली न नगर जे आहे त्या रोडवर असलेल्या काही युवकांना, जे मासे विकत होते, अशा युवकांना आम्ही नवघर पोलिसांच्या ताब्यात दिलेलं आहे. का? कारण आपल्याला सगळ्यांना माहीतच आहे की सध्या आपल्याकडे बांगलादेशी मुसलमान येण्याचं प्रमाण प्रचंड वाढलेलं आहे. गेले दोन तीन दिवस या माणसांना आम्ही त्यांचं आधार कार्ड विचारत होतो किंवा त्यांच्याशी विचारत होतो की कुठनं आलात, काय करताय, इथेच का आलात? त्यांच्याकडे त्याचं उत्तर नव्हतं, हमारे पास आधार कार्ड है. मग आधार कार्ड आज त्यांनी नाईलाजाने दाखवलं, ते पण कोरं करकरीत आधार कार्ड, ते पण बांगलादेशीमध्ये, म्हणजे बांगला लिपीत लिहिलेलं, बंगाली लिपीत लिहिलेलं असं ते आधार कार्ड होतं. आणि आम्हाला त्याच्यावरनं संशय आला म्हणून मुलुंड पोलिसांना आम्ही फोन केला असता दहाव्या मिनिटाला व्हॅन पाठवून या सगळ्या लोकांना पोलीस येऊन घेऊन गेलेले आहेत. मजेच्या मजेची नाही म्हणणार मी, पण आश्चर्याची गोष्ट ही की तिकडनं नवघर पोलीस स्टेशनला या सगळ्यांना घेऊन गेल्यानंतर पुन्हा आलो तर तोपर्यंत तिथे तीन जण अजून आलेले होते. अगेन तेच, त्यांच्याकडे कोरी करकरीत आधार कार्ड बंगाली भाषेत लिहिलेली. आम्ही कुठे राहता? आम्ही भिवंडीत राहतो. काय काम करता? आम्ही मासे विकायला आलो. बांगलादेशात का नाही, बंगालीमध्ये म्हणजे तुमच्या बंगालमध्ये का नाही गेलो? तर म्हणे आमचा तिकडे धंदा व्यवसाय होत नाही आणि इकडेच होतो म्हणून आम्ही इकडे आलोय. कधी आलात? हम कभी के आ चुके हैं. मग कभी के आ चुके तर तुमच्याकडे एवढं कोरं करकरीत आधार कार्ड आलं कसं? आणि हा आपल्या प्रत्येकाला विचार करण्यासारखी गोष्ट आहे. जेव्हा आम्ही पोलीस स्टेशनला गेलो आणि जेव्हा सिनियर इन्स्पेक्टरना भेटलो त्यावेळेला ते म्हणाले, मॅडम सध्या ही समस्या सगळीकडेच आहे. आत्ताच काही दिवसांपूर्वी सिक्युरिटी गार्ड म्हणून बांगलादेशी मुसलमानांना अटक केलेली आहे, त्यांच्यावर केस केलेली आहे. मासे तर विकतातच आहेत. म्हणजे आता नवीन नवीन फील्डमध्ये, नवीन व्यवसायांमध्ये हे सगळे घुसून आपल्याला शह द्यायचा प्रयत्न करतायत. जर आपल्याला त्यांनी आपल्यावर हुकूमत गाजवू नये, त्यांचं साम्राज्य पसरू नये हे वाटत असेल तर पहिली सगळ्यात गोष्ट ही करायची आहे, असा नवीन चेहरा जर कोणाला दिसला तर त्याच्याकडनं त्याची माहिती काढून योग्य ती माहिती पोलिसांना दिली तर ताबडतोब मदत मिळून त्यांना तिथनं आपल्याला त्यांच्यावर केसही करता येते, अटकही करता येते, योग्य ती कारवाई करता येते. आणि दुसरी गोष्ट म्हणजे ज्या गोष्टी आपण विकत घेतोय त्या आपल्या माणसांकडनं का नाही घ्यायच्या? दोन पैसे स्वस्त देतात कारण त्यांची मोडस ऑपरेंडीच ती आहे की आपण स्वस्त द्यायचं आणि आपला जम बसवायचा. दोन पैसे स्वस्त देतात म्हणून त्यांच्याकडनं व्यवसायाला, त्यांच्या व्यवसायाला भरभराट करून देणारे पण आपलीच माणसं आहेत, याची आपण काळजी घ्यायला हवी, खबरदारी घ्यायला हवी. दुर्दैवाने तिथे असणारे जी कोणी गोष्ट आम्ही पोलीस तिकडनं यांना उचलून घेऊन जात आहेत तरी सुद्धा तिथे काही नागरिक येऊन म्हणतायत, काय रे तुझे मासे कसे दिले, जे काही प्रकाराचे आहेत ते कसे काय दिले का?
आपल्या माणसांकडनं घेण्यामध्ये काय हश वाईट वाटतंय? या माणसांना प्रोत्साहन का द्यायचं? जर यांच्या पोटावर पाय मारला तर आणि तरच ही प्रजा इकडनं निघून जाईल आणि आपण शांतपणे इथे जगू शकू, याचा विचार प्रत्येकाने करा. सावध राहा, सतर्क राहा आणि हे जे परदेशी घुसखोर आपल्या इथे घुसलेले आहेत ना, यांना इथनं हुसकून लावा, एवढंच सांगायचंय. आमचे प्रयत्न तर चालू असणारच आहेत, तुमची साथ मिळेल याची खात्री आहे. धन्यवाद.